तर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरामध्ये आंबेडकर चौकात असलेल्या पेट्रोल पंपावरती जमिनीवरती पेट्रोल शिंपडून आग लावण्याची घटना घडली आहे. ही घटना काल रात्री घडली आहे आणि 9:30 वाजता ही घटना घडल्याची माहिती समोर येते. तरुणाकडनं चक्क पेट्रोल पंप पेटवून देण्याचा हा प्रयत्न होता. सुदैवानं पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यामुळे त्यांनी तातडीनं ही आग विझवली. आग लावणाऱ्या तरुणानं मात्र इथनं पळ काढलाय. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय नेमका हा प्रकार, काय या तरुणाचा उद्देश होता आणि सापडलाय का तो?
प्रज्ञा, अत्यंत हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. आपण जर CCTV बघितला तर एक तरुण त्या ठिकाणी येतो, पेट्रोल टाकतो आणि हे पेट्रोल पंप पेटवून देण्याचा प्रयत्न करतो. मात्र सुदैवाने तिथे उपस्थित असलेल्या एका कर्मचाऱ्याच्या ही सगळी बाब लक्षात येते आणि तो तात्काळ ही आग विझवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर जो आग लावणारा तरुण आहे तो पळून गेलेला आहे. जी प्राथमिक माहिती मिळते, या तरुणाचा शोध घेतला जात आहे. तो नेमका का आला होता आणि त्याला पेट्रोल पंप नेमकं का पेटवून द्यायचं होतं याचा देखील शोध घेतला जात आहे. पोलिसांकडे देखील याबाबत तक्रार देण्यात आल्याची माहिती मिळते आणि पोलीस देखील त्याचा शोध घेतात. मात्र वैजापूर शहरातील आंबेडकर चौकात असलेलं हे सगळं पेट्रोल पंप आहे आणि त्या ठिकाणी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास हा तरुण आला होता. सुदैवाने 9:30 वाजत होते, त्यामुळे लोकही त्या पेट्रोल पंपावरचे जागे होते आणि त्यांच्या ही सगळी बाब लक्षात आली. अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती, कारण आपण जर बघितलं तर त्या तरुणाच्या हातात एक पेट्रोलची बॉटल होती, तो खाली पेट्रोल सगळी ओततो आणि त्यानंतर पेटवून देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे सुदैवाने आग लागली नाही आणि मोठी दुर्घटना घडली नाही. मात्र आता या तरुणाचा हा उद्देश नेमका का होता, त्याला पेट्रोल पंप का पेटवून द्यायचं होतं, याचा शोध आता पोलीस घेत आहेत आणि या तरुणाचा देखील शोध घेतला जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.